नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. या पावसामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी टोमॅटो वाहून गेलेले आहे, प्लॉटच्या प्लॉट खराब झालेले आहे, शेतकऱ्यांवर ती नामुष्की ओढवलेली आहे. सरकारने याकडे योग्य ते दखल देणे गरजेचं आहे. महाराष्ट्रामधील अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इतका फटका बसलेला आहे की टोमॅटो उत्पादक शेतकरी खचून गेलेला आहे. यापुढे टोमॅटो बाजारावर जरी वाढले तरी आहे तेवढं ॲव्हरेज आता मिळणार नाही आणि जो काही उत्पादन खर्च आहे हा सुद्धा निघणे आता कठीण झाले आहे. सरकारने योग्य ती दखल घेऊन नुकसान भरपाई जाहीर करणे गरजेचं आहे. अतिवृष्टीचा इतका फटका बसलेला आहे की काही शेतकऱ्यांची घरेच्या घरे वाहून गेलेले आहे. ढगफुटी सदृश पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान. आता राहिलेल्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळणार का याकडे आता बघणे गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया आजचा टोमॅटो बाजारभाव. सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 3000 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच पनवेलमध्ये सुद्धा 2500 ते 3000. बघा, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येतात की तुम्ही एवढे बाजारभाव सांगता, परंतु आपण जे बाजारभाव सांगत असतो ते क्विंटलप्रमाणे बाजारभाव असतात. पहिलं मार्केट आहे नागपूर मार्केट, 500 क्विंटल आवक 2000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 20 रुपये ते 30 रुपये प्रति किलोप्रमाणे सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी 10 ते 15 रुपये. पुणे मार्केट 2193 क्विंटल आवक 600 ते 1400 रुपये, 6 रुपये ते 14 रुपये प्रति किलोचा बाजारभाव पुणे टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर 6 ते 14 रुपये. चंद्रपूर मार्केट 473 क्विंटल आवक 800 ते 1200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर 8 रुपये ते 12 रुपये चंद्रपूर या ठिकाणी आपल्याला बाजारभाव दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर 106 क्विंटल आवक 1500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव छत्रपती संभाजीनगरमध्ये आपला बाजारभाव 15 ते 30 रुपये. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट 1732 क्विंटल आवक 1000 ते 1400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर 10 ते 14 रुपये मुंबई या ठिकाणी बाजारभाव आहे. पनवेल मार्केट 840 क्विंटल आवक 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर 20 ते 25 रुपये आपल्याला पनवेल या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणची लेटेस्ट अपडेट तर आपण जाऊन बघितली. कोल्हापूर 1000 रुपये, संभाजीनगर 3000 रुपये, चंद्रपूर 1200, खेड चाकण 1200, श्रीरामपूर 1000, सातारा 1500, राहता 1000, पंढरपूर 1000, कळमेश्वर 4000 रुपये, रामटेक 2200 रुपये, अकलूज 1600 रुपये, पुणे 1400 रुपये, पुणे पिंपरी 1500 रुपये, पुणे पिंपरी 1500, नागपूर 2700, मंगळवेढा 1400, हिंगणा 3000, पनवेल 2500, रत्नागिरी 1100, सोलापूर 2000, नागपूर 3000, भुसावळ 1000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. व्हिडिओ आपणास आवडला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.